नाही बघितलं मी तुला. जा की साखर कोण तर खात.
नमस्कार, माझं नाव भगतसिंग विलासराव पाटील, राहणार इस्लामपूर. इस्लामपूरचं नाव आजपासून ईश्वरपूर जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारकडे देण्यात आलेला आहे. त्याच्याविषयी
पूर्वी इस्लामपूर शहरातील नागरिकांची गेले अनेक वर्ष ईश्वरपूर शहर हे व्हावं म्हणून अनेक वर्ष मागणी केली होती. परंतु निशिकांत दादा नगराध्यक्ष असताना त्याच्या काळामध्ये हा ठराव आणण्याचा प्रयत्न केला, पण काही मोजक्या नगरसेवकांनी त्याला विरोध केला. परंतु आज सदाभाऊ खोत यांनी या ना ना ईश्वरपूर शहराच्या प्रस्तावाला माननीय युती शासनाच्या सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला शिफारस करून हा आज ईश्वरपूर शहर नामकरण असे जाहीर केलेलं आहे. यामध्ये इस्लामपूर शहर नागरिकांनी गेले अनेक वर्ष आपली इच्छा जी पूर्ण केली, त्याबद्दल युती शासनाच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात येत आहेत. इथून यापुढे इस्लामपूर नगरीचे ईश्वरपूर शहर नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. याची शिफारस आपल्या महायुतीच्या शासनाच्या आजच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी करून ही केंद्राला पाठवलेली आहे. त्यामुळे सर्व इस्लामपूर ईश्वरपूर नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं महायुती शासनाचे सगळ्यांचे आभार मानून आज हा जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
आज आमच्या शहराचं जे नाव आहे वरून इस्लामपूर, हे बदलून आज ईश्वरपूर करण्याचा जो ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे, तो लवकरात लवकर तो पण मंजूर होऊन येईलच. आणि सकल हिंदू समाजाची बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती आमच्या तालुक्यातल्या लोकांची आणि शहरातल्या लोकांची, त्या मागणीला कुठेतरी एक यश मिळालेलं आहे. आणि आज जो आपण जो जल्लोष बघताय ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष ज्या दिवशी केंद्र सरकारची ह्याला संमती येईल त्या दिवशी परत एकदा आपण भेटू आणि ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष करू.